प्राप्त प्राकृतिक गुणानुसार म्हणजे काय, की आपण जन्मजात एका गुणाच्या प्रभावाखाली असतो, सत्वगुण किंवा रजोगुण किंवा तमोगुण. आणि कधी कधी हे बदलत असतं, कमी जास्त होत असतं, परंतु एक गुण प्रभावी असतो आपल्यावरती. रज आणि तमोच्या कॉम्बिनेशनमध्ये पण असू शकतो. त्या त्या गुणानुसार शास्त्रामध्ये त्या त्या गुणांची कार्य सांगितलेले आहेत, कर्म सांगितलेले आहेत की काय केलं पाहिजे. तेच करणे म्हणजे नियत कर्म, किंवा कधी कधी याला नुसतंच कर्म पण म्हटलं जातं बरं का. आणि असं करणाऱ्याला सकाम कर्मी म्हटलं जातं, असं करणाऱ्याला कर्मी म्हटलं जातं. आपल्याला सवय आहे कुणाकडे पण बोट दाखवून म्हणायची, तो कर्मी आहे, आम्ही भक्त आहे. प्रभूजी कर्मी लोक असंच करतात हो. ॲक्च्युली या जगामध्ये तुम्हाला शोधून पण कर्मी सापडणार नाही, तुम्ही पण कर्मी नाही. जो शास्त्रामध्ये दिलेलं करत असतो ना त्याला कर्मी म्हणतात, सकाम कर्मी, फ्रुटिव्ह वर्कर प्रभुपाद इंग्लिशमध्ये म्हणतात. ॲक्च्युली आपण भक्ताच्या वेशामध्ये देखील विकर्मी आहोत, पापकर्मी आहोत. कारण जे काम करतो ते शास्त्रात कुठेच दिलेलं नाही आहे करा म्हणून. हे सगळे सगळे आता एवढे एवढे मोठे मोठे मशीन लावून ते आपण कामं करतोय ना, कम्प्युटर आणि टेक्नॉलॉजी, हे सगळं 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 सुपर डुपर पाप कर्म असतं, साधं सुद्धा नाही. एखाद्याला फसवणे, एखाद्याला खोटं बोलणे, हे या गोष्टी शास्त्रात सांगितल्या ते पाप कर्म आहेत म्हणून. परंतु हे जे आपण आज करतोय ना, मोठे मोठे रस्ते आणि मोठे मोठे कारखाने, हे सगळे म्हणजे भयानक पाप कर्म आहेत, भयानक पाप. मग त्यात तुम्ही 5% इन्व्हॉल्ड आहात किंवा 100% इन्व्हॉल्ड आहात, काही फरक पडत नाही. किंवा तुम्ही त्याचे क्लायंट आहात, क्लायंटचे क्लायंट आहात, कन्सल्टंट आहात, सगळं मेन उद्देश जर पापकर्म असेल त्यासाठी लागणारे सगळे पापकर्मीच असतात. तर उद्यापासून कर्मी ड्रेस, कर्मी काम, कर्मी उत्सव, कर्मी हे कर्मी ते म्हणताना 2 वेळा 4 वेळा विचार करा. ज्याला आपण कर्मी म्हणतो तो कर्मी आहे आणि आपण कोण आहोत कर्मी म्हणायला? सगळ्यांना वाटतं आपण भक्त आहोत, दुसऱ्यांना कर्मी म्हटलं की चालतंय. जस्ट because धोती घातली, कुर्ता घातला म्हणून आपण भक्त होत नाही. अशा प्रकारे भगवंतांना शरण गेलं पाहिजे.